विद्यार्थी मित्रांनो, आज रमाईची जयंती उत्साहात.
माझे नाव रमाई किरकोजी धोत्रे आहे व मी रखुमाई यांची कन्या. माझे बालपण अतिशय कष्टाचे गेले व माझ्या आईने खूप चांगले संस्कार दिले. पण माझ्या तीन भावंडांना, आम्हा तीन भावंडांना सोडून माझे आईबाबा दोघेही मी 8 वर्षाचे असतानाच गेले. त्यानंतर माझ्या मामांनी आम्हा तीन भावंडांना वनंद गावावरून मुंबईला नेले. वनंद गावावरून मुंबईला नेले व आम्हा तीन वनंद गावावरून मुंबईला नेले. कलाटणी देणारा होता. माझे लग्न भीमराव रामजी आंबेडकर यांच्याशी झाले. माझे वय तेव्हा फक्त 9 वर्ष होते व त्यांचे वय 17 वर्ष होते. मला माझ्या बाबासाहेबांना शिकवून खूप मोठे करायचे होते, असे माझे मामा म्हणजेच माझे सुभेदार मामा यांनी मला सांगितले. न कुठलं ते की अतिशय संकट आले, पण मला त्या संकटांचा सामना करायचा होता. म्हणून माझ्या बाबासाहेब आंबेडकरांना वादळ घालण्यासाठी मी गोऱ्या थापल्या, आपला संसार चालवला. माझ्या 3 मुलांचे मृत्यूही झाले. परिस्थिती अतिशय अतिशय अभावी. त्यानंतर पण मी हार मानली नाही व सर्व समाजाच्या दारांना माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडवण्यासाठी मी सर्व समाजाच्या दारांना सांगितलं माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडवण्यासाठी. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवते. आणि मी आखरी एक गोष्ट सांगते की मी कशी जगली याच्यापेक्षा मी नाही, मी किती जगली याच्यापेक्षा मी कशी जगली याच्यावर भान ठेवा माझ्या मित्रांनो. याच्यासमोर बघा मी. जय भीम.